नमस्कार. चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. संकलन आहे नागराज शास्त्री यांचे. आज आपण तिसऱ्या प्रवचनाला सुरुवात करतो आहोत. हो, अरे वा, या हं बाळ. आपण पहा, गेले सात आठ दिवस खरोखर कितीतरी कष्ट माणसाला पडले असतील, पण ते कष्ट पडले ही जाणीव मात्र पुष्कळ माणसांना राहत नाही कधी. कष्ट आपण आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी जर केले तर कष्टाची जाणीव राहते. जे कष्ट आपण दुसऱ्याकरता करतो आणि त्या दुसऱ्याच्या सहवासामध्ये आपलं प्रेम निर्माण करतो तिथे कष्टाची जाणीव राहत नाही कधी. आणि कष्ट करणं हेच खरोखर खरं आहे यात शंका नाही. पण आपण कष्ट केले, नुसती तेवढी करमणूक झाली, तेवढ्यापुरतं बरं वाटलं, एवढ्याकरताच मात्र हे नाही खरं. त्याचा हेतू कोणता हे लक्षात ठेवून खरं आपण वागूया. आपण मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर आपलं खरं तर काही कर्तव्य असेल. पहिल्यांदा मी खरं ऋणी व्हायचं असेल भगवंताचं झालं पाहिजे. मी मनुष्य जन्माला यावं हे भगवंताच्या कृपेशिवाय खरंच साधत नाही कधी. मग त्याला जन्माला आल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी आपण करू शकू. शिवाय आपण हे जे श्रम करता ते खरोखर चांगलं आहे यात शंका नाही बरं का. पण आपण हे जे करतो ना ते अशा रीतीने करावं की त्यातून भगवंताचं प्रेम निर्माण व्हायला पाहिजे खरं. हे प्रेम भगवंताचं निर्माण व्हायला काय करावं लागेल? तीन गोष्टींपैकी जसं आपण एक गोष्ट केली तर तसं होईल खरं. अगदी सच्छील बाई, कोणत्याही बाईला मूल व्हावं असं वाटणं हे अत्यंत पवित्र काम आहे यात शंका नाही. तो मुलगा व्हावा असं म्हणत असताना मुलगा पुढे म्हातारपणी माझ्या उपयोगी पडेल म्हणून व्हावा असं मनातसुद्धा कधी यायचं नाही कधी. त्याची मला सेवा करता यावी, त्याच्या सगळ्या गोष्टी मला करता याव्या. कितीही राजाची राणी असू द्या, तिला मूल झाल्यानंतर त्या प्रेमामध्ये ती सगळ्या गोष्टी ती करील. ते तिला करण्यात कौतुक वाटेल, प्रेम वाटेल. म्हणजे जशी बाई मूल व्हावं या हेतूनच मूल व्हावं अशी प्रार्थना करते, त्या मुलाची सेवा घडावी, आपल्यालाही मुलाची सेवा ही भगवंताची सेवा असंच एक प्रकारे वाटते. तेही सेवा घडावी म्हणून ती करील. समजा एखादं मूल जन्माला आलं आणि ते पुष्कळदा हसलं नाही, बोललं नाही, तर तिला करमायचं नाही कधी. त्या मुलाच्या बोलण्याचा काही अर्थ नाही, पण वेडं वाकडं बोलण्याचं तिला कौतुक वाटेल. हे जसं खरी आई मुलाच्या सेवेसाठी म्हणून मूल व्हावं असं म्हणेल, खरी पतिव्रताबाई पतीच्या सेवेकरताच मी आहे ही जाणीव ठेवून राहील. ह्याला त्याच्याकडून दुसरं तिसरं हवं असं कधी म्हणणार नाही, कधी कधी हवं असं म्हणणार नाही. पतिसेवा हेच माझं श्रेष्ठ आहे, त्या पतीसारखं मला दुसरं दैवतच नाही, म्हणून पतिव्रताबाई जशी राहील तसं उपासकांनी भगवंताकरताच मी आहे ही जाणीव ठेवून वागणं जरूर आहे खरं.
पतिव्रता बाई जशी नवऱ्यासाठी जगते, आई मुलासाठी जगते, तसं उपासकांनी भगवंतासाठीच जगलं पाहिजे खास, तर ती उपासना खरोखर खरी होते. ह्यासाठी निराळं दुसरं काही करावं लागत नाही. काही करावं लागत नाही असं खरं नाही, पण आमची मनाची प्रवृत्ती अशी पाहिजे की मी जे करीन ते भगवंताकरता केलं पाहिजे मला. मी जे जे करतो, जे जे करीन ते भगवंताकरता करीन. उपासना याचा अर्थच असा की मी भगवंताकरताच करीन, बाकी कशाकरता नाही करता येणार. करमणुकी करता नव्हे, आपली सवय पडली आहे म्हणून करावं असं नव्हे, तर मी जे करीन ते भगवंताकरता करीन ही भावना ठेवून तुम्ही खरं करणं जरूर आहे. आणि हे बायकांना जितकं सोपं सहज आहे तितकं पुरुषांना सहज नाही खरं. बायकांना जर खरं त्यांनी आपल्या कर्तव्यबुद्धीनं जर खरंच वागू लागलं ना तर त्याला तिसरं काही करण्याची जरूर राहणार नाही कधी. त्यांनी एकच ठेवणं जरूर आहे, पतिव्रता धर्म जर कोणता असेल तर पतीसारखे दैवत आहे एवढंच न मानताना त्याच्या त्या घराण्याला सुखदायक कसं करता येईल हे पाहणं जरूर आहे खरं. घराची शोभा वाढवणं हे खरोखर बायकांचंच काम आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ती शोभा वाढवत असताना हे देवासाठीच मी करते ही जाणीव ठेवून करणं खरोखर जरूर आहे. आणि ही भावना ठेवून आपण करूया. आपला प्रपंच करताना आपली मुलं बाळं आहेत, ती मोठी व्हावी, ती शहाणी व्हावी, पण ती माझ्या उपयोगी पडावी यासाठी नसून ही भगवंतांनी दिली आहेत ही भावना ठेवून त्यांची सेवा करणं हा आपला धर्म पाळला पाहिजे खरा. आम्हाला एखाद्या मुलाने जर म्हातारपणी विचारलं नाही तर दुःख का वाटतं? पहिल्यांदा मी समजूत करून घेतली आहे तो सुख देईल म्हणून, म्हणून आम्हाला दुःख वाटतं. हीच जर समजूत पहिल्यांदा नसेल तर दुःखाचं काही कारण नव्हतं मग. तेव्हा ही कल्पना ठेवून आपण वागूया. म्हणजे आपण गुरुपौर्णिमेचे आठ दिवस करण्यापेक्षा बारा महिने आपल्याला हे काम करता येईल खरं. जे जे मी करीन ना ते भगवंताकरताच करतो ही भावना ठेवूनच मी करीन. आपण अशा गोष्टी जर खरंच केल्या ना तर किती गमतीच्या होतील. गोपींनी भगवंताला आपलासं करून घ्यायला त्या काही मोठं शास्त्रबिस्त्र शिकले असं खरंच काही नव्हतं. ते न शिकताना गोपींनी एकच काम केलं, पहिल्यांदा त्याच्या चेहऱ्याला भुलून गेल्या. पण भुलून गेल्यानंतर त्या इतक्या बावऱ्या झाल्या की भगवंताशिवाय चैन पडेना असं वाटायला लागलं त्यांना. ही अशी वृत्ती आमची खरं व्हायला एकच उपाय आहे, मी त्याच्याकरता आहे ही जाणीव ठेवून आपण वागणं जरूर आहे खरं. मी भगवंताकरता आहे, माझा जन्म झाला तो भगवंताकरताच आहे, ही जाणीव ठेवून आपण खरं जर करू लागलो ना तर दररोज गुरुपौर्णिमेचा आपण उत्सव केल्यासारखं श्रेय मिळेल तुम्हाला.
आल्या गेल्याची व्यवस्था ठेवावी, आल्या गेल्याला खरं मान द्यावा, आपल्या घरच्या कर्तव्याला आपण विसरू नये आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना त्याचं स्मरण मात्र अखंड राहावं बाळ. मी सांगेन की आत्ता भगवंताच्या गीतेपासून आज समर्थांच्या दासबोधापर्यंत जर एक सूत्र कोणतं असेल तर एकच सूत्र खरोखर सगळ्यात आहे बरं बाळ. बाकीच्या गोष्टी आम्ही किती सांगू, त्या पुष्टी करणाऱ्या सांगितल्या, कुणाची शंका नाहीशा करण्याकरता सांगितल्या, पण त्याचं सगळ्याचं सार काढलं तर एकच सांगता येईल की कर्तव्यात त्याचं स्मरण हे त्याचं सार आहे. देहानं कर्तव्य आणि मनानं त्याचं स्मरण हे सगळ्या वेदांताचं सार आहे खरं. आणि ते आपण लक्षात जर ठेवलं ना तर खरोखर पुष्कळ काम भागेल. आपल्या कर्तव्याला कधी विसरू नये. ते अमकं हवं तमकं हवं असं म्हणण्यापेक्षा जे जे येतंय ते भगवत इच्छेनं येतं ही भावना ठेवून आपण वागू. आज बावळेपणा नाही, खुळेपणा नाही, ह्याच्यात खरं खरं शौर्य आहे अगदी. हे तुम्ही सगळ्यांनी खरं करा अगदी. घरामध्ये कशी एकी असावी, किती शांती असावी, किती प्रेम असावं की एकमेकांना अगदी कोणाला जरी पाहिलं, उघडून पाहावं तर स्वर्ग स्वर्ग म्हणतात ते आमच्या घराशिवाय दुसरा कुठेच नाही असं वाटलं पाहिजे. असं खरोखर आपण वागणं जरूर आहे खरं. त्याला श्रीमंतीची खरंच गरज नाही हे नक्की सांगेन बरं का. श्रीमंतीने दिशाभूल होईल, याने दिशाभूल नाही व्हायची कधी. श्रीमंतीने खरी दिशाभूल होईल. त्याने प्रेम असल्याने सुख मिळतंय, एकमेकांना कुठे अडचण आहे याची जाणीव होईल. ही श्रीमंतीची खरी कमाल नाही, म्हणजे त्यासाठी श्रीमंतीची गरज आहे असं नव्हे. श्रीमंतीने मी सुखी होता कामा नये. पैसा असला काय नसला काय त्याची दोन्हीची फिकीर नाही, पण माझं समाधान होण्यासाठी पैशाची गरज आहे असं म्हणणं मात्र खरं नाही होणार. तेव्हा तुम्ही एकच करा की भगवंताचं स्मरण अखंड राखा. कर्तव्याला खरोखर कधी चुकू नका. आपल्या कर्तव्यात भगवंताचं स्मरण राखणं हेच भगवंताशी ओळखण होण्यासारखं आहे. समर्थसुद्धा असं म्हणतात ना, जर आपण रामनाम घेतलं तर सहज स्वभावे भगवंताची प्राप्ती होईल असं म्हणतात. इतकी सहज स्वभावे नाही काही, पण म्हणून तुम्ही एकच काम करा, आपलं कर्तव्य करताना कधीच विसरू नका. कर्तव्य करताना भगवंताचं स्मरण अखंड राहील असं करा. मुखानं नाम असावं, हातामध्ये प्रपंचाचं काम असावं आणि त्यामुळे या दोन्हीच्या घर्षणामध्ये भगवंताचं प्रेम हृदयात आल्याशिवाय राहणार नाही कधी. आणि ज्याच्या हृदयात भगवंताचं प्रेम आलं त्यालाच जगामध्ये मोठेपण मिळवता आलं, यात शंका नाही. तेव्हा तुम्ही सर्वांनी खरं असा निश्चय करा.
भाषा गोड असावी, कधी कडू नसावी भाषा. भाषा अत्यंत गोड असावी, अगदी घरादारात कसं लोण्यासारखी असावी. आपण पाहतो डोळ्यामध्ये एखादं कूस बारीक गेलं की खूप चुरचूर लागते, पण लोणी घातलं तर ते मऊ पडतं. म्हणजे भाषा लोण्यासारखी मऊ असावी. लोकांना बोलताना शिव्या दिल्या तरी त्या भाषेमध्ये गोडी आहे असं वाटलं पाहिजे खरं. तेव्हा रागवलं तरी त्याला रागवावं, पण त्यात गोडी आहे असं वाटलं पाहिजे. अशी भाषा गोड असावी. त्याला भाषा गोड व्हायला आपण निस्वार्थी बनल्याशिवाय नाही येणार कधी. म्हणून तुम्ही सर्वांनी हे करा. मी पुरुषांना आधी सांगितलं म्हणून आता बायकांना सांगतो बरं बाळ, नाहीतर पुरुषांपेक्षा बायका श्रेष्ठ असं नव्हे, पण खरं असं करा. आणि मला भरोसा जास्ती बायकांचा जास्ती आहे, त्या करतील तर खरं खात्रीनं होतील अगदी. हं, असं प्रेम करावं भगवंतावर, अगदी जसं आपल्या आईबापावर मुलाबाळावर करतो ना, तसं भगवंतावर प्रेम करावं. भगवंतावर प्रेम करताना हे सगळं भगवंताचंच आहे, त्याच्या इच्छेनेच चाललं आहे, हे थोडंसं मनाला असं वळण लावावं की ज्यामुळे खरं भगवंताचं प्रेम आपोआप निर्माण होईल आणि आपण ते केल्यानंतर मुलाबाळांना तेच प्रेम लागेल. आज असं पहा, प्रत्येक खेपेला एक एक पायरी पुढे पुढे जात चालली मुलांची. आपण पाहतो वडिलांच्यात आहे ते आपल्यात नाही, आपल्यात ते आपल्या मुलात नाही, त्यांची मुले त्याच्याही पलीकडे जातील, हे अगदी होईल. पण हे वळण जर आपण ठेवलं ना तर किती फायदेशीर होईल. म्हणून आपण घरामध्ये वळण असं ठेवावं की जे भगवंताकडे लक्ष लागेल असं वळण ठेवा. असं गोड तुम्ही करा बरं बाळ. आणि हेच तुम्ही सर्व कराल ना तर ते घराची शोभा वाढवणाऱ्या बायका हे खरोखर नाव सिद्ध आणि प्रसिद्ध होईल. मी सांगतो खरं ना, तेव्हा सगळ्यांनी अत्यंत प्रेमाने वागा, गोडीने राहा, आनंदात भगवंताचं नामस्मरण करा, कर्तव्यात देवाचं स्मरण हे सगळ्या साधनांचा अगदी मुकुटमणी आहे म्हणून धरून चाला. हे तुम्ही जर कराल ना त्यावर भगवंत कृपा करील. हे अगदी आज गुरुपौर्णिमा आहे, खरं खरं बोलावं त्या दृष्टीनं तुम्हाला सांगतोय, याशिवाय दुसरा मार्ग कोणता नाही. आणि असं जो करील ना तो जगात खरं खरं धन्य होईल बरं बाळ. या, उशीर झालाय, अजून जेवणं व्हायचीत ना, या हं बाळ. सर्व स्त्रियांना उद्देशून, तुम्ही खरंच सगळे फार दमलात बाई. हं, नाही खरंच चांगलं केलं, मला आवडलं बाई. असं दुसऱ्यासाठी जगणं याचंच नाव परमार्थ. मी दुसऱ्याकरता आहे असं म्हणणं हा परमार्थ, आणि दुसरा माझ्याकरता आहे म्हणणं हा प्रपंच. आणि हेच शिकावं आपण सगळ्यांनी. हां, या, आनंदात राहा. अगदी खात्रीने सांगेन, देवाचं स्मरण ठेवून ज्यांनी प्रपंच केला, रामरायाच्या कृपेने त्याचा प्रपंच उत्तम झाला, यात शंकाच नाही. आणि हे सर्वांना लाभेल असं मला खात्रीने वाटतंय. हाच आशीर्वाद घ्या आणि आनंदाने संसार करा बरं बाळ. या, खुशाल राहा.
प्रवचन चार, आशीर्वाद. हो, या हं बाळ, या हं बाळ. मला खरंच जे सांगायचं आहे, जे सांगायचं होतं ते केशवरावांनी समजावून टाकले. आता खरंच सांगायचं उरलं नाही काही, बरं का? पण त्यांनी समजावून सांगितलं तरी सांगायचं ते सांगावं लागतंच, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आता खरंच असा विचार आपल्या नाही कधी मनात आला? तुमच्या आमच्या पाहण्यामध्ये आता जो उत्सव चाललाय आज त्याचा सातवा दिवस असेल ना? असं नाही का कधी वाटलं, हे जन्मभर आता मी किती करू, किती दिवस तरी, भगवंता तो दिवस आल्यानंतर मी ज्याची पूजा करावी, सप्ताह करावा, हे करावं, हे खरंच असं किती वर्ष करत बसू, त्याच्यातून मला काहीतरी मिळवायचं आहे का नाही? हे मी करावं, हे खरंच मी कर्तव्य करत राहिलोच आहे. पण असं एखाद दिवशी मनात नाही का येत, हे असं मी करू तरी किती दिवस, हे मी करतो आहे, आनंदात करतो आहे यात शंकाच नाही, पण मी करू किती दिवस हे केव्हा मनात येईल? मी करतो कशा करता हे कळलं तर किती दिवस करू हे मनात येईल. मी खरंच हे कशासाठी करतो याचा नको का विचार करायला? तुम्ही करता हे खरंच चांगलं आहे बरं का. मी म्हणेन दहा माणसं एके ठिकाणी प्रेमाने बोलली तर मला हे सर्व पोहोचल्याचा आनंद वाटेल. पण हे करत असताना मी हे कशासाठी करतो हे नको का आपल्या लक्षात यायला? अगदी पाहण्या पाहण्यात म्हटली पाच पंचवीस वर्ष तरी आपण गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करतो आहोत. तुम्हाला नाही का कंटाळा अजून आला याचा? तुम्हाला नाही का असं वाटत हे करून मी काय साधलं? हे खरं नाही का असं वाटत तुम्हाला काही? एखादी गोष्ट आपण केल्यानंतर त्याचं जर फळ मिळालं नाही तर आपण जे म्हणतो हे नको आता. किंबहुना तेच तेच करणं हा आमचा जरी स्वभाव असला तरीसुद्धा ज्याच्यातून आम्हाला काहीतरी मिळवायला असं पाहिजे ते जर मिळालं नाही तर आपण नाही करणार. नोकरी करून जर पगार मिळाला नाही तर नोकरी करणार नाही तो मनुष्य, हे आपण पाहतो ना. पण हे असं नाही का मनात येत, मला ह्यातून मिळवायचं तरी काय आहे? त्याला म्हणजे गुरुला पूजा नव्हती, वर्षातनं एकदा केव्हा तरी पाणी पाजावं म्हणून का आम्ही एकदा पाजतो? खरंच त्याला काय पाहिजे आहे काय? त्याला पाहिजे म्हणून का मी करतोय, का मला काहीतरी पाहिजे त्यांना द्यावं म्हणून मी करतोय? असं नको का खरं विचार करायला? असं जर करायचं असेल तर ह्याचा उपयोग असं आपण म्हणता येईल खरं. त्याला पूजेची हाव असेल तर तो पूजा करून घ्यायला योग्यच नाही म्हटलं पाहिजे. मला काही त्याच्याकडून करून घ्यायचं असेल आणि अजूनपर्यंत देत नसेल तरी हे करण्यात अर्थ नाही. तर मग मग तो देत नाही का मी घेत नाही हे पाहणं नको का जरूर? तर मग मला जे मिळवायचं आहे ते त्याच्याकडून हिसकावून घ्यायचं आहे का त्याच्याजवळ आहे पण मी घ्यायला मात्र समर्थ असलं पाहिजे?
आता मी म्हणतो, पण तुम्ही नको विचार करायला. तेव्हा आपल्याला खरं तर करायचं असेल तर भगवंता आत्ता मला एकच, दुसरं काही नको आहे. मला तिसरं चौथं काही कळत नाही, वेदांत कळत नाही, शास्त्र कळत नाही, काही कळत नाही. पण परमात्मा असं मला एकदा वाटतं खरं की मी तुझं होऊन राहावं, असं मला वाटतं खरं. आता हे मी जे करतो आहे, पूजा करत असताना मी एका अर्थाने मी सर्वस्वी अर्पण होऊन राहतोय. हे माझं सर्वस्व तुला मी दिलं, हे आपण का नाही करत? तुम्ही असं पाहताना एखादी गोष्ट जर करायची असेल तर त्याचा अगदी थोडका भाग का होईना, परंतु दिला की सगळं दिल्यासारखं होतं. एवढा मोठा केलेला स्वयंपाक, एक थोडंसं पान नैवेद्याला वाढलं तर भगवंताला अन्न अर्पण केल्यासारखं आपण म्हणतो. तेव्हा थोडं करण्यामध्ये माझं सर्वस्व मी तुला अर्पण करतो आहे, तर भगवंता आता मला तुला काय द्यायचे ते दे, असं नको का वाटायला? पण हे आपण कुठे असं म्हणतो, कधी असं मनात म्हणतो? मला त्याचं व्हायचं आहे ही बुद्धी आपल्याला अखंड चिकटली गेली पाहिजे खरं. मी तुझा भगवंता होईन ना, मी दरवर्षी हेच जे करत बसलो आहे, मागच्या वर्षी केल्यापासून आजच्या वर्षी फरक कोणता पडला मला सांगा. जे मागच्या वर्षीचं आहे तेच आज आपण करतो आहोत ना, मग कसं श्रम करता येईल? हे श्रम नाही का वाया गेल्यासारखे वाटत तर मग? म्हणून मला असं वाटतंय की मला जे हवं आहे ते भगवंतांनी मला द्यावं. आणि खरी खरी अडचण जर असेल तर मला काय हवंय मला कळतच नाही. ही खरी अडचण आहे खरी. मला हवंय खरं एक, मला आनंद पाहिजे आहे खरा, पाहिजे हे कळत नाही असंही नव्हे. मला आनंद पाहिजे कसा? मनुष्य की नाही अगदी जवळजवळ भगवंतासारखाच होऊन बसला आहे. भगवंताजवळ आहे जे भगवंताचं ज्ञान ते त्याच्याजवळ आहे. मग कुठे घोडं पेंड खात असेल कुणास ठाऊक. मला आनंद पाहिजे. परमात्मा आनंदरूपच आहे खरा, पण मला आनंद पाहिजे असं म्हणत असताना तो आनंद कशापासून पाहिजे हे सुद्धा मला कळत नाही असं नाही बरं का. एखाद्या माणसाला विचारलं, तुला अखंड आनंद टिकवण्यासाठी जगातली कोणती वस्तू पाहिजे सांग, तो सांगेल अशी जगात कोणतीच वस्तू नाही. हे न कळण्याचं लक्षण आहे का? हे नाही कळत की अशी जगात कोणतीच वस्तू नाही की जे मिळालं असताना माझा अखंड आनंद टिकेल, अशी जगात कोणतीच वस्तू नाही. मग अशी कोणती वस्तू नाही की जे न मिळाल्याबद्दल मला दुःखाची पाळी माझ्यावर यावी. तर मग मी जर दुःख करत असेन तर त्यात तो आनंद आहे ही माझी कल्पना खरी कशी म्हणता येईल? तर मग तेव्हा मला आपल्याला सांगायचं असेल तर परमात्मा एकच गोष्ट आता करतो. मग आता मला यातलं खरं कळत नाही काही. मला काय हवंय ते मला कळत नाही. मला काय हवंय ते बुद्धीनं, शक्तीनं, युक्तीनं, माझ्या वाचनाने मला हे कधी कळायला लागलं तरी माझ्यावर तुझा पगडा नाही बसत काही. तेव्हा परमात्मा आता तू एकच कर, मला काय पाहिजे आहे हे माझ्या मनामध्ये भरून दे. मलाही अशी तळमळ नाही लागली की तुझ्याशिवाय माझा जीव चालला असं मला नाही वाटत आहे कधी. मला अन्न गोड लागत नाही असं कधी झालंय का? मला तुझ्या वाचून झोप येत नाही असं कधी झालंय का? मला भगवंता असं काही होत नाहीये की हे मला नको, तू हवास असं मला नाही वाटत. मला असं काही कदाचित वाटत असेल की हे हवंय आणि त्यात तू आलास तर बरं होईल, एवढं मात्र वाटतंय खरं. मग ही तळमळ आम्हाला निर्माण करण्याकरता जे भगवंता आवश्यक असेल तेच तू मला कर. आता मी तुला एकच सांगेन, आज शुद्धीवर येऊन मी तुला सांगतोय, माझं आत्तापर्यंत सांगणं माझं सगळं जाऊ द्या. मला जे पाहिजे ते पाहिजे मागतो, पण आजच भगवंता तुला शरण येऊन मी एकच सांगतो, भगवंता मला काय पाहिजे आहे हे माझ्यामध्ये तू निर्माण कर आणि नंतर तोच मला दे, एवढे तरी कर ना. जसं त्या द्रौपदीला भगवंतांनी ती थाळी करत असताना तू मला दे हे सांगताना भाजीचं पान निर्माण केलं आणि भाजी खाल्ली आणि त्याला अन्न दिलं. हे सगळं करतोच खरं, आमच्या बाबतीत तरी का न करावं? त्याचं आचरण आणि आमचं यात फरक जर असेल तर त्यांनी भगवंताची कास धरली, आम्ही विषयांची आणि जगाची कास धरली, हे त्याचं खरं. द्रौपदीला त्या त्या वेळेला भगवंताची आठवण झाली, दुकानदाराची आठवण नाही झाली कधी. मी सांगतो खरं ना, ज्या वेळेला त्याची आठवण होते तेव्हा तो उभा राहतो. ती आपली वृत्ती बनवत चला तुम्ही. खरोखर ही जी अशी वृत्ती करा की माझे जीवन भगवंतासाठी आहे, त्याच्याशिवाय माझं नाहीच नाही, ही वृत्ती खरोखर बनवा. माझं जगणं त्याच्या हाती आहे, माझं राहणं त्याच्या हाती आहे, माझी परिस्थिती त्याच्या हाती आहे, मी आहे तो त्याच्यासाठी आहे किंवा त्याच्यामुळेच आहे, ही भावना ठेवून तुम्ही वागा. आणि खरोखर मागत असताना भगवंता एकच मी मागतो, आता मला नाही दुसरं काही करवत नाही. मी हे करत असताना नकळत की नाही काहीतरी करीन, पण करतोय याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे नाही का? तू असं कर, मला जर काही करता येत नसेल, एखादा गाणं गाऊन भिकारी आला तर गाणं गाणं म्हणून तो काहीतरी पैसा देईल, पण ज्याला गाणंच गाता येत नाही पण भिकारी म्हणून दारात उभा आहे, दात्याचं कामच आहे, त्याला काहीतरी देणं जरूर आहे खरं. मी सांगतो खरं ना. तेव्हा आम्ही भिकारी म्हणून आम्हाला दुसरं काही गाता येणार नाही, म्हणता येणार नाही, पण तुझ्या दाराशी आम्ही आलो, ही जर गोष्ट अत्यंत खरी असेल भगवंता तर तुझं काम नाही का आमच्या अंगावर काहीतरी शिंतोडे टाकायचं, नाही का काम तुझं? मग परमात्मा हेच मला कर, जे तुला हवंय ते माझ्यात नाही आहे हे आत्ता.
तुम्हाला मी सांगतो खरं ना, पण माझ्यात जे हवंय असं तुला खरंच वाटत असेल आणि त्याच्याशिवाय जर साधायचंच नसेल तर तू निर्माण कर, हे मात्र आम्ही तुला सांगतो. त्यासाठी काय द्यायचं असेल ते दे, पण परमात्मा एवढी दया कर. दरवर्षी मी करत राहावं यापेक्षा मी करत राहीन, पण ते मिळवलं म्हणून मी करत राहीन. मी सांगतो खरं ना. एखाद्याने जर विचारलं, इतकी वर्ष गुरुपौर्णिमा करता का, कशासाठी करता हो? तो साधारण दिवस आला, तिथी आली की आम्ही करतो, असं म्हणण्याची पाळी येईल. मी म्हणतो त्यांनी मला कमावलं म्हणजे दिलं, यात मला समाधान झालं. मला जे पाहिजे ते मिळालं आणि पाहिजे ते मिळालं याकरता मी करतो. हा दिवस केव्हा तरी उगवला पाहिजे खास. मी सांगतो खरं ना. आणि आता मी सत्य सत्य सांगेन बरं का, आणि भगवंताला साक्षी ठेवून सांगेन. ते तुमच्या आमच्यासारख्या माणसालाच करता आलं पाहिजे, त्याला तिसऱ्याची गरज नाही कोणती. मी सांगतो खरं ना, ज्या स्थितीत भगवंतानी मला ठेवलंय ती कुठलीही परिस्थिती असू द्या, मला लिहिता वाचता न येऊ द्या, मी अत्यंत अडाणी असू द्या, मी कुठल्याही परिस्थितीत असू द्या, ती परिस्थिती माझ्या भगवंताच्या आड नाही येऊ शकत कधी. मी सांगतो खरं ना, मला भगवंत माझा असा करून घ्यायला खरोखर पुष्कळ सवलत आहे, त्याला कशाचीच गरज नाही. तेव्हा सगळ्याला एकच उपाय, सगळं करून पाहिलं, सगळा विचार केला, सगळं केलं, आता भगवंता एकच, तुला मी आता शरण आहे, तुला काय वाटेल ते कर. हे जे साधून साधायचं असेल तर साधव, सरळ साधायचं असेल तर कर, तू मालक आहेस, कोणतीही गोष्ट कर, पण भगवंता हे तुझं मला होण्यासाठी जे करायचं असेल ते तूच कर आणि हेच मागणं मला येऊ द्या. मी सांगतो खरं ना, मला तो उत्सव करताना असा आनंद वाटू द्या, आता मी कमावलं असं मला वाटलं पाहिजे खास, तरच त्याची खरोखर गंमत आहे. मी सांगतो खरं ना, तुम्ही करता कष्ट याची कल्पना मला आहे बरं का, पण त्याचबरोबर असेही वाईट वाटते त्या कष्टाचं चीज नाही झालं असं वाटतंय बरं बाळ. आणि ते होणार नाही असं कधीच म्हणत नाही बरं. मला अत्यंत आशावाद आहे. दुगदुगी असेपर्यंत डॉक्टरांनी जसं औषध द्यावं तसं माझं म्हणणं की आम्हाला जोपर्यंत जिवंत आहो, मी मनुष्य आहे ही जाणीव जोपर्यंत आहे तोपर्यंत सुधारण्याची आशा आहे, अशी माझी खात्री आहे. मी सांगतो खरं ना, तेव्हा तुम्ही सर्वांनी भगवंताजवळ मागायचं मागणं असेल तर एकच मागणं आपण मागूया, परमात्मा तुला जे पाहिजे असेल ते माझ्या ठिकाणी निर्माण कर, तुला जे हवं असेल ते निर्माण कर. तुला अशी कुठे कल्पना आली की तुला आम्ही वाचतो, कधी ऐकतो, भजनामध्ये आम्ही गातो सुद्धा, पण अशी किती उदाहरणे आहेत, त्याच्याहूनही आम्ही असेच राहायचो वाईट.
मी सांगतो खरं ना, पण परमात्मा आमच्याकडे दृष्टी ठेव आणि आता मी तुला शरण आहे ही जाणीव ठेवून आपण वागूया. भगवंताचं ज्याला प्रेम मिळालं जगात धन्य धन्य तो झाला. मी सांगतो खरं ना, तेव्हा मला असं वाटू द्या, आता गुरुपौर्णिमा करताना पहिल्यांदा आचरण करून घेऊया. हे जर देत असेल तर करतो, नाही तर नाही करत. असं करणंच आपण जरूर आहे खरं. आणि तुम्ही करता याचं मला कौतुक वाटतं बरं बाळ. तेव्हा सगळ्यांनी एकच करा. त्यांनी एकच गोष्ट सांगितली, तुम्हाला सांगतो बरं का. त्यांनी सांगितलं असेल तर तो दयाळू आहे हो, अत्यंत दयाळू आहे. किती दयाळू आहे, त्यांनी आपलं सगळं दिलं आहे, सर्वस्व काही दिलं आहे. आम्हाला ते सत्य वाटत नाही, त्याला काय करणार. त्यांनी सांगितलं, तू म्हणतोस ती गोष्ट खरी, तुला होण्यासारखं असेल, शक्य असेल, परिस्थिती आड न येण्यासारखी अशी कोणतीही गोष्ट त्याच्या आड येण्यासारखी नाही असं मी तुला देतो. त्याच्यावर निष्ठा ठेवून ते कर. आणि असं जर कोणतं असेल तर भगवंताचं नाम आहे. मी सांगतो खरं ना, त्या नामात तुम्ही खरं राहा. अगदी मी त्रिवाचा सत्य सांगेन बरं का, तुम्ही नका दुसऱ्या भानगडीत काही पडू. अगदी सत्य सत्य सांगेन. नीतीचं आचरण ठेवा आणि भगवंताचं स्मरण ठेवा. परमात्मा जे करून घ्यायचं असेल ते करून घेईल, त्यात काही शंका बाळगू नका. मी सांगतो खरं ना, एवढं मात्र तुम्ही माझं ऐका. मग केल्याचं चीज करा, मी सांगतो. आता उशीर झाला, उद्या पुन्हा सकाळी उठायचं आहे ना, तुम्ही तयारी खरं करा. अत्यंत गोड आहे. मला तुमच्याबद्दल मला अत्यंत प्रेम वाटतं बरं का. तुमच्यामध्ये बसण्यामध्ये मला अत्यंत आवड उत्पन्न होते आहे. ती आवड जास्ती उत्पन्न व्हायची असेल तर तुम्ही एवढं करा. भगवंताकरता आपण आहोत ही जाणीव ठेवून तुम्ही वागा. राम सगळ्यांचं कल्याण करील, हा अगदी आशीर्वाद बाळगा बरं बाळ. आता उद्याचं काम आज संपलं ना, उद्या नको, उद्या हेच सांगणार. तुम्ही म्हणाल काल सांगितलं होतं, म्हणाल नाही, पण करा, आनंदात राहा. बरं बाळ, या. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.